श्री स्वामी समर्थ. एकोणतीस मार्चला म्हणजे शनिवारी या दिवशी आलेली आहे अमावस्या. जेव्हा अमावस्या ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हणतात. दोन हजार पंचवीसमधली ही पहिली शनि अमावस्या आहे. शनि अमावस्या अत्यंत प्रभावी उपाय. शनि अमावस्या अत्यंत प्रभावी उपाय, महत्त्व आणि फायदे. शनि अमावस्या हा दिवस विशेषतः शनिदेवाच्या कृपेने दुर्भाग्य दूर करण्यासाठी आणि पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेले उपाय शनिदोष, पितृदोष, आर्थिक अडचणी, आरोग्य समस्या, कोर्ट केस आणि दारिद्र्य दूर करण्यास मदत करतात. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची देखील पूजा केली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही. पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनि अमावस्या असे म्हटले जाते. स्कंदपद्य आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनि अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष आणि साडेसातीची अशुभ प्रभाव देखील कमी करण्यासाठी शनि अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव व महादेव यांची पूजा करून शनि अमावस्येच्या दिवशी दान केल्याने यज्ञाचा बरोबरचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ देखील प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. या अमावस्येच्या दिवशी पितृ हे मृत लोकातून पृथ्वीवरी येत असतात आणि म्हणून या दिवशी पितरांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी या शनी अमावस्येला तुम्ही काहीच केले नाही तरी चालेल, पण घराबाहेर कावळ्याला खायला ठेवा फक्त ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर कावळ्याला खायला ठेवायचे आहे, कोणत्या वेळेत ठेवायचे आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच माहितीपूर्ण नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. या दिवशी अमावस्या आहे, तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. शनि अमावस्या ही पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जसे की आपल्या घरामध्ये पैसे टिकत नाही, पैसा आला तरी तो कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर निघून जातो. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कोणत्याही कामांमध्ये आपल्याला यश मिळत नाही. कोणत्याही गोष्टी ही आपल्या मनासारखी घडत नाही. तसेच घरामध्ये सकाळ संध्याकाळ वादविवाद, क्लेश, भांडणे ही होत असतात. आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो. मुलं हट्टीपणा करतात, मुलं वाईट व्यसनी देखील लागतात. मुलांचे विवाह योग हे देखील जुळून येत नाही. शिकलेली मुलं असताना परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. मुलांची प्रगती ही खुंटत चाललेली असते. घरामध्ये विपरीत घटना देखील घडत असतात. एकामागून एक घरातील सदस्य हे आजारी पडत असतात. तसेच प्रगतीमध्ये अडथळे येतात. अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता ही देखील जाणवत असते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा अशाच अडचणी असेल तर यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला शनि अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होईल. तुमचे पितर हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जाते, तुम्ही एक वेळा देवांची सेवा नाही केली तरी चालेल, पण पितरांची सेवा तुम्ही आवर्जून करा.
जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा केली नाही किंवा फक्त देवी देवतांची सेवा केली तर देवी देवता हे देखील तुमच्यावरती प्रसन्न होत नाही, त्या सेवेला तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून सर्वात प्रथम पितरांची सेवा करावी आणि त्यानंतर देवी देवतांची सेवा करावी. आता हा उपाय शनि अमावस्येच्या दिवशी करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे, कारण या दिवशी स्नानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मक वाईट शक्ती, पितृदोष हा निघून जातो आणि यामुळे आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने तुम्हाला स्नान घालायचं आहे. ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गव्हाची चपाती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती म्हणजेच पोळी तयार करणार आहात तेव्हा त्यामध्ये तुम्हाला कुठलीही प्रकारचं मीठ घालायचं नाही. अगदी थोडासा नैवेद्य तुम्हाला तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. खीर बनवत असताना त्यामध्ये आपल्याला तांदूळ, दूध आणि साखर वापरायची आहे. तांदळाची खीर तुम्हाला बनवायची आहे, कारण पितरांना तांदळाची खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय असते. थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. त्यानंतर ती चपाती तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहे आणि त्यावरून तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर जी आहे तर ती ठेवायची आहे. त्यानंतर एक तुम्हाला ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहे. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर या दोन अगरबत्ती ज्या आहे तर तिथे प्रज्वलित करायचे आहे. ते ताट जे आहे तर ते आपल्याला खाली ठेवायचं आहे. पाणी देखील तिथेच ठेवायचं आहे आणि त्यानंतर तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचे नामस्मरण करायचे आहे. पितरांचे नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवाय नमः असं म्हणायचं आहे. आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे, जे काही संकट आहे तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. पितरांची माफी मागायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती असू द्या, आम्ही तुमच्या आठवण जी आहे तर ती नेहमी काढत असतो, अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यांच्या नामस्मरण करायचं आहे आणि हा नैवेद्य तिथेच त्यांना खाण्यासाठी तुम्हाला ठेवायचा आहे. ते पाणी देखील तिथेच ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे ताट तिथे राहू द्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा येतो तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तो कावळ्यासाठी ठेवायचा आहे. एवढा उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. पितृदोष असेल तर तो तुमच्यावरती राहणार नाही. तुमचे पितर तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. ज्या घरात पितरांचे आशीर्वाद असतात त्या घरात कधीही कसलीही कमतरता भासत नाही. आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य या शनि अमावस्येला करायचा आहे. शनि अमावस्येचे महत्त्व. शनि अमावस्या ही अशा दिवशी येते जेव्हा शनिवारी अमावस्या तिथी असते. या दिवशी शनिग्रहाची विशेष कृपा प्राप्त होते. पितरांची तृप्ती करण्यासाठी तर्पणदान आणि पूजन केल्याने पितृदोष कमी होतो. न्यायप्राप्ती, कर्जमुक्ती आणि शत्रूंच्या बाधेपासून मुक्ती मिळते. वास्तुदोष, आर्थिक अडचणी दूर होतात. शनि अमावस्येचे अत्यंत प्रभावी उपाय. शनि अमावस्येला खालील उपाय केल्यास लाभ अधिक मिळतो. एक. शनिदेवाची शास्त्रोक्त पूजा करा. विधी. शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करा. काळ्या तिळांचा अभिषेक करा. तेलाचा दिवा लावा आणि शनी मंत्राचा जप करा. ओम श शनिश्चराय नमः. शनिदेवाला काळ्या वस्त्र, लोखंड, काळे तीळ, काळी उडीद, काळे शूज आणि तेल अर्पण करा. फायदा. शनिदोष शांती होते. कोर्ट केस आणि शत्रू त्रास थांबतो. दोन. शनी तेल अभिषेक. विधी. शनी मंदिरात जाऊन शनिदेवाच्या मूर्तीवर तेल अभिषेक करा. काळा तीळ, उडीद, काळा कपडा आणि लोखंड अर्पण करा. शनी गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. ओम कृष्णागाय विघ्नये रविपुत्राय धीमहि तन्नो मंद प्रचोदयात. फायदा, आर्थिक अडचणी दूर होतात, मानसिक त्रास कमी होतो. तीन. दीपदान आणि काळ्या तिळांचे दान. विधी, संध्याकाळी नदीकाठी किंवा पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. काळे तीळ, काळी उडीद, लोखंडाचे तुकडे आणि काळ्या रंगाचे वस्त्र दान करा. फायदा, पितृदोष शांत होतो, नकारात्मक ऊर्जा दूर होते, घरात सुख समृद्धी टिकते. चार. शनी चालिसा आणि हनुमान चालिसाचे पठण. विधी, शनी देवाच्या मंदिरात जाऊन शनी चालिसा आणि हनुमान चालिसा पठण करा. शनिदेवाला तेल, काळं वस्त्र, काळे शूज अर्पण करा. हनुमान मंदिरात चोला चढवा. फायदा, शनिग्रहाची कृपा मिळते, शत्रूचा नाश होतो. पाच. पिंपळ पूजन आणि जल अर्पण. विधी, शनिवारी अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दीप लावा. झाडाला काळ्या तीळयुक्त पाणी अर्पण करा. सात वेळा प्र झाडाची प्रदक्षिणा करा आणि प्रार्थना करा, ओम नमः शिवाय. कडुलिंबाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावा. फायदा, वास्तुदोष दूर होतो, आर्थिक समृद्धी वाढते. सहा. शनी अमावस्येला गरिबांना दान करा. विधी, शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी गरिबांना अन्न, तेल, लोखंड, काळे वस्त्र, चप्पल किंवा छत्री दान करा. कावळ्याला काळ्या तिळाचे नैवेद्य द्या. फायदा, पितृदोष शांती होते, आर्थिक संकट दूर होतात. सात. कष्टाने मिळवलेल्या धनाचे दान. विधी, आपल्या कष्टाने मिळवलेल्या पैशाचा काही भाग शनी अमावस्येला मंदिरात दान करा. मंदिरात अन्नदान किंवा वस्त्रदान करा. फायदा, शनीचा प्रकोप कमी होतो, दुर्भाग्य दूर होते. आठ. काळ्या घोड्याच्या नाळेचे अंगठी घाला. शनी अमावस्येला काळ्या घोड्याच्या नाळेपासून अंगठी बनवून ती उजव्या हाताच्या मधल्या बोटात धारण करा. अंगठी घालताना शनिदेवाचे एकशे आठ वेळा जप करा. ओम श शनिश्चराय नमः. फायदा, शनी दोष कमी होतो, आर्थिक स्थिती सुधारते. नऊ. मंत्र जप आणि साधना. विधी, शनी अमावस्येला शनी मंत्राचा तेवीस हजार वेळा जप करा. शनिदेवाच्या यंत्रपूजन करा. फायदा, शनिग्रहाची सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते, दारिद्र्य, व्यसन आणि मानसिक चिंता दूर होते. दहा. कावळ्याला खिरीचा नैवेद्य द्या. विधी, शनी अमावस्येला कावळ्याला खिरीचा नैवेद्य द्या. नैवेद्य देताना मनोभावे प्रार्थना करा, हे पितर तृप्त व्हा, आशीर्वाद द्या. फायदा, पितर संतुष्ट होतात, पितृदोष शांती होते. विशेष मंत्र जप एकशे आठ वेळा ओम प्रा प्री प्रो सहा शनैश्चराय नमः, ओम श शनैश्चराय नमः, ओम नीलांजन समाभास रविपुत्र यमाग्रसम. शनि अमावस्येच्या दिवशी टाळावयाच्या गोष्टी. मद्यपान, मांसाहार करू नका. कोणाशीही वाद भांडणं करू नका. कोणालाही शिवी किंवा अपमान करू नका. केस कापणे के नखे कापणे टाळा. शनि अमावस्येला केलेले हे उपाय शनिदोष, पितृदोष आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता देतात. शनीची कृपा प्राप्त करून जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळवण्यासाठी हे उपाय अत्यंत प्रभावी आहे. शुभ शनी अमावस्या. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर भेटू असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.